आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
वीर शिरोमणी महाराणा प्रतापसिंह महाराज यांच्या जयंती निमित्त बोलवण्यात आलेल्या चौफड येथे मध्यवर्ती मंडळ बैठक संपन्न. समाजांसह परिवार सहभागी मोठ्या संख्येने व्हावे असे आवाहन यावेळी प्रमुख उपस्थितीत विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट माननीय श्री प्रदीपसिंग राजपूत साहेब समाजाच्या वतीने सर्व समाज बांधवांना संबोधन करताना असे सांगितले. वीर शिरोमणी महाराणा प्रतापसिंह महाराज जयंती साजरा करत असताना सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहून मोठ्या जल्लोष आणि आनंदाने सर्वांनी जयंती साजरी करायची आहे. तसेच आपल्या समाजाची एकी व एकत्र दाखवून द्यायचे. जयंतीनिमित्त तसेच समाजाच्या अनेक कार्यक्रम, अनेक उपक्रम व कार्य आपला समाज मोठ्या प्रमाणात असून अनेक कार्यक्रमामध्ये एकत्र येण्याचे आवाहन व जयंतीनिमित्त सर्वांनी सहपरिवार उपस्थित राहावे असे सुद्धा आवाहन यावेळी विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट माननीय श्री प्रदीपसिंग राजपूत साहेब समाज बांधवांना व सर्व कार्यकर्त्यांना व पदाधिकारी यांना संबोधन केले. यावेळी समाज बांधव व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र पोलीस टाइम्स लाईव्ह मुख्य संपादक डॉक्टर एस के गायकवाड.
केलेली आहे. त्या बैठकीस उपस्थित सर्व समाजाचे शूरवीर बांधव, सर्वप्रथम मी महाराणा प्रतापांना अभिवादन करतो आणि या ठिकाणी आज जे जयंतीनिमित्त पदाधिकारी निवडले, अध्यक्ष असतील किंवा त्यांचे सर्व इतर सदस्य असतील, त्या सर्वांचं मनापासून खूप खूप अभिनंदन करतो. तसं बघायला गेलं, संपूर्ण सोलापूर शहरामध्ये आपला समाज तसा अल्पसंख्याक आहे. जरी समाज अल्पसंख्याक असला तरी एक राजपूत समाजाचा एक शूरवीर बाणा जो आहे तो कोणत्याही समाजामध्ये या समाजाची तुलना होऊ शकत नाही. परंतु समाजाचं एकत्रीकरणाचा जर विचार केला तर आपण तेवढे एकत्र नाही. आज आपण इतर समाजातील महापुरुषांचे जयंत्या आपण बघत असतो. सोलापूरमध्ये जयंत्या काय कमी होत नाहीत, दर पंधरा दिवसाला, महिन्याला.
लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्ससाठी महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात व प्रत्येक तालुक्यामध्ये, मोठ्या खेडेगावांमध्ये सुद्धा प्रतिनिधी नेमणे आहे.
मुख्य संपादक प्राचार्य डॉक्टर एस के गायकवाड. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन.